लवकरच मी मी आंदोलन चालू करणार आहे. त्या आंदोलनामध्ये माझ्या मागण्या ज्या असणार आहे त्या जास्तीत जास्त महिला भगिनींच्यासाठी असणार आहे, लक्षात घ्या. आणि ही क्लिप जास्तीत जास्त व्हायरल करा. माझी विनंती आहे की ज्या ज्या माता भगिनींवर, ज्या मुलींवर अनैतिक लैंगिक अत्याचार झालेले असतील, ज्यांच्या ज्यांच्यावर विनयभंग म्हणजे त्यांचा झालेला असेल आणि पोलिसां पोलीस स्टेशनला केस करून सुद्धा त्यांची दखल घेतल्या गेली नसेल, ते आरोपी अजूनही फरार मोकाट हिंडत असतील, किंवा ज्या ज्या महिलांच्या केस दाखल करून घेतल्या जात नसतील पोलीस स्टेशनमध्ये, ज्यांचा विनयभंग झालेला असेल, ज्यांच्यावर ज्या अतिप्रसंग झालेला असेल, त्या त्या महिलांना विनंती आहे त्यांनी मुंबई गाठायची आहे. मी बसल्यावर मी आव्हान करणारच आहे आणि तुमच्याच सन्मानासाठी मी तिथं बसणार आहे, कारण हे करणं फार गरजेचं आहे. या एवढ्या दोन महिन्यात माझ्याकडे इतक्या भयंकर केस आल्यात आणि मी स्वतः डोळ्याने बघितले की पोलीस किती हेळसांड करतायत. पोलिसांना वठणीवर आणण्यासाठी आणि पोलिसांनी त्या ज्या केस त्यांच्याकडे येतात ना या पीडित महिलांच्या, त्याच्याकडे कानाडोळा न करता त्वरित त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी समोरच्या व्यक्तीवर, हे माझं आंदोलन असणार आहे. ज्या ज्या पीडित महिला आहेत त्यांना विनंती आहे माझी की मी लवकरच तिथं गेल्यानंतर तुम्हाला आव्हान करणार आहे. अगदी मी तुम्हाला माझ्यासोबत बसा असं कुणालाच म्हणणार नाही, परंतु ज्यांना ज्यांना अडचणी आलेल्या आहेत, ज्यांना न्याय मिळाला नाही, त्यांनी त्यांच्यासोबत काय एफ I आरची कॉपी असेल किंवा तुमच्यासोबत विनयभंग झालेला आहे त्या विनयभंगाचे पुरावे असतील तुमच्याकडे की बाबा याने माझ्यासोबत असं केलेलं आहे, काही फोटो असतील किंवा सीसीटीव्ही फुटेज असेल कुठलं, आणि हे सगळं असून सुद्धा पोलीस टाळाटाळ करतायत, आमचे गुन्हे दाखल करून घेत नाहीत, तर तुम्ही अशा ज्या गोष्टी असतील त्या घेऊन तुम्ही आझाद मैदानावर या. कधी यायचं मी लवकरच तुम्हाला सांगतेय आणि हा लढा जो मी उभारतेय तो तुमच्यासाठी आहे, लक्षात ठेवा. खूप झाला ऱ्हास आता महिलांचा, आता आम्ही सहन करणार नाही, खूप झालंय आता. त्यामुळे लवकरच माझं आंदोलन उभार उभारणार आहे आझाद मैदानावर, ते महिला भगिनींच्या सन्मानासाठी आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी असणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती करेल की जास्तीत जास्त ज्यांना त्रास झालेला आहे त्या महिलांनी आझाद मैदानाकडे या. मी तिथे राहा कुणालाच म्हणणार नाही माझ्यासोबत, तुम्ही या, तुम्ही तिथे मांडा, मला दाखवा, कारण मला ते सरकारला दाखवायचं आहे मी का बसलीये इथं, काय कारण आहे हे सरकारला दाखवायचं आहे मला की बघा किती महिला पीडित आहेत, किती महिलांची हेळसांड हे पोलीस लोक करतायत, यांच्या वर्दीचा किती गैरवापर करतायत, हे मला गृहमंत्र्यांना दाखवून द्यायचं आहे. त्यामुळं जास्ती ज्या महिलांवर हे प्रसंग ओढवून आलेले आहेत किंवा बाबा तुम्हाला अगोदर तुमच्यासोबत अशी घटना घडलेली असेल आणि पोलिसांनी तुम्हाला तुमच्यासोबत एखाद्याने बाबा विनयभंग तुमचा केला आणि पोलिसांनी काय केलं, फक्त त्याच्यावर एनसीच नोंदवली, समोरच्याला बोलवलं, त्याच्याकडनं पैसे खाल्ले आणि तुम्हाला घरी पाठवून दिलं. अशा सुद्धा बायकांनी या की त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल नाही झाला तर त्याच्यावर कुठला झाला, फक्त साधी एनसी नोंदवली बस, आणि तुम्हालाच उलट तुम्हालाच दमदाटी करून तुम्हाला तिथून हाकलून दिलं पोलीस स्टेशनमधनं. अशा सुद्धा घटना ज्यांच्यासोबत घडलेल्या आहेत, मग त्या कंपनीतल्या महिला असतील, मग त्या कामगार असतील, मग त्या ऑफिसमध्ये जाणाऱ्या असतील, कुठल्याही घर घरगुती काम करणाऱ्या कामगार महिला असतील, हॉस्पिटलमधल्या असतील, ज्या शिक्षिका असतील, शिक्षिकांवर सुद्धा होते बरं का, मी वारंवार सांगते, माझ्यासोबत त्या असणार आहे. आणि त्यांनी सांगितलं ताई तुम्ही जितक्या दिवस बसणार मी तितक्या दिवस बसणार आहे. बघाल तुम्ही तिचा आकांत टाळो ना त्या शिक्षिकेचा, बघाल किती अत्याचार तिच्यावर करण्यात आलेला आहे. त्या महिलांनी नक्कीच आझाद मैदानाकडे या, विनंती असेल त्यांना. तर हरकत नाहीये, लाईक करा, लाईक करा, तुमची लाईक फार महत्वाची आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या भावा बहिणींनो फार गरज आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मी वायफळ काहीच बोलत नाहीये, मी वायफळ काहीच बोलत नाहीये, समाजाला त्यातनं नक्कीच काहीतरी मिळत असतं म्हणूनच मी बोलतेय. आणि माझा हेतूच तो आहे की मला काहीतरी द्यायचंय रे, मी मुद्दामून काहीतरी उगाचच आरडून ओरडून गोंधळ हा माझा स्वभाव नाहीये. माझं जी तळमळ असते ना माझी, ती खोट्याच्या विरोधात असते. खोटं असलं की मला सहन होत नाहीये आणि तो राग माझा द्वेष तो बाहेर निघतोय. तर ठीक आहे, तुम्ही जे मला प्रोत्साहन देता कमेंटच्या माध्यमातून, लाईकच्या माध्यमातून, जी त्याच्यामुळं माझं माझी हिंमत कुठंतरी वाढत असते, माझं बळ कुठंतरी वाढत असतं. आणि कितीही मला यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला तरी मीच मला परत म्हणते, ए चल उठ, पुन्हा तुला लढायचंय, थांबायचं नाही, तुझा लढा संपलेला नाही, तुझा लढा संपलेला नाही, त्यामुळे तुला थांबूनच चालणार नाही. आणि मी पुन्हा माझ्या रस्त्याने मार्गस्थ होते. त्यामुळं विनंती आहे तुमच्या सर्वांना माझी की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लवकरच माझा लढा उभारणार आहे आझाद मैदानावर आणि तुमच्या सर्वांची साथ मला तिथे लाभणार आहे, हेही मला तेवढंच माहिती आहे.